CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन व्यक्तींवर चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल. देगलूर तालुक्यातील लकाफाटा बस स्टॉप सार्वजनिक रोडवर विविध कंपनीचे गुटखा चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करीत असताना दोन व्यक्तींना दिनांक एकवीस जुलै रोजी देगलूर पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल देगलूर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी शेख आफताज शेख गुलाब, राहणार आझम कॉलनी हिंगोली, शोएब खान शरीफ खान, राहणार आझम कॉलनी हिंगोली यांनी बोलेरो कंपनीच्या जीप क्रमांक एम एच अठ्ठावीस ए झेड शून्य दोन शून्य दोन ही चेक केली असता त्यामध्ये स्वतःच्या आर्थिक लाभासाठी विना परवाना बेकायदेशीररित्या विविध कंपनीचे गुटखा, पान मसाला, तंबाखू स्वतःच्या फायद्यासाठी अवैध गुटखा वाहतूक करीत होते. याची माहिती देगलूर पोलिसांना कळताच पोलिसांनी तेथे छापा टाकून दोन व्यक्तींकडून चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी देगलूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.